ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चक्रेश्वरवाडीत महाशिवरात्रीची जय्यत तयारी. चक्रेश्वर शंभू महादेव मंदिर एक प्रसिद्ध आणि जागरूक तीर्थक्षेत्र. राधानगरी तालुक्यातल्या चक्रेश्वरवाडीत महाशिवरात्रीची जय्यत तयारी सुरू असून मंदिर प्राचीन काळातील हेमाडपंथी बांधकाम असणारे असे आहे. अनेक भाविकांचे श्रद्धास्थान मानलं जातं. कोल्हापूर जिल्ह्यातून अनेक भाविक मोठ्या भक्तिभावाने चक्रेश्वरवाडीत महाशिवरात्रीला येतात. येथे अजूनही तीर्थक्षेत्र विकसित होण्यास लोकप्रतिनिधींचे थोडंसं दुर्लक्ष जाणवत आहे. हे जरी असलं तरी परिसर डोंगर माता आणि पर्यटन स्थळाबरोबरच ते मोठे भाविकांचे श्रद्धास्थान आहे. कोल्हापूर दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील पूर्वेकडील डोंगरात वसलेल्या चक्रेश्वरवाडी येथील चक्रेश्वर शंभू महादेव मंदिर हे एक प्रसिद्ध आणि जागरूक तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी प्राचीन हेमाडपंथी श्री चक्रेश्वराचे भव्य मंदिर आहे. श्री चक्रेश्वर मंदिरात एक भुयार आहे. हे भुयार तपस्यापर्यंत जाते असे म्हणतात. तपस्या चक्रेश्वरवाडीपासून सुमारे 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर डोंगर पायथ्याशी आहे. या ठिकाणी एक नैसर्गिकरित्या तयार झालेलं पाण्याचं कुंड आहे. या कुंडाचे नैसर्गिक 2 भाग आहेत. या कुंडात कात्याळ असून देखील उन्हाळा हिवाळा 2 ऋतूत पाणी असतं. हे मंदिर प्राचीन पांडवकालीन आहे. येथे दरवर्षी यात्रा उत्साहात भरते. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.